Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत बांद्र्यामधल्या या ठिकाणी. आपणाला माउंट मेरीची यात्रा, मदर मेरी हे येशू ख्रिस्तांची आई, खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवतामध्ये कोळी बांधवांनी ज्या ठिकाणी अनेक वर्षापूर्वी स्थापन केलेलं समुद्राच्या तटावर असणाऱ्या माउंट मेरीची यात्रा कालपासून प्रारंभ झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो या ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी आलेला आहे आणि घर बसल्या आपणाला हा दर्शन सोहळा मिळावा त्या अनुषंगानं नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीची टीम आहे ते आपणाला माउंट मेरी या ठिकाणी आलेली आहे. यात्रा उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो घर बसल्या प्रत्येकांना दर्शन मिळावं. माउंट मेरीला आपण बघू की आजपासून गर्दीचा प्रचंड उच्चांक गाठणार आहे आणि त्यामुळं आपण बघू शकतो संपूर्ण मुंबई शहरामध्ये पावसाचा हजेरी लागलेला आहे, पावसाचं थैमान सुरू आहे. तरी पण मात्र आपणाला बघू शकतो माउंट मेरीच्या यात्रेसाठी लोकांची गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला काय मिळतो. येशू ख्रिस्तांची जी आई आहे आपणाला ह्या संपूर्ण कुटुंबाची आणि त्याचबरोबर ह्या समाजाचं एक नेतृत्व, ह्या समाजाचा आदर्श म्हणून येशू ख्रिस्तांच्या आईंचा आपणाला ह्या ठिकाणी बघू शकतो. माझ्या पाठीमागे आपण बघाल तर ही लोकांची या ठिकाणी आपणाला गर्दी हळूहळू वाढत राहिलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विविध भागातून या ठिकाणी त्याबरोबर सेवेकरी मंडळी सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी आल्यानंतर ह्या दरबारात जसा आपल्याला प्रत्येकांचा दरबार बघायला मिळतो तसा या ठिकाणी माउंट मेरीमध्ये असणारा दरबार आणि या ठिकाणी असणारे सगळे सेवेकरी खऱ्या अर्थाने इथं सेवा काय असतो, भाव काय असतो, देव काय असतो, परमेश्वर काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला माउंट मेरीच्या या ह्याच्यामध्ये बघायला मिळतोय. आणि म्हणून आपणाला आजच्या या दिवसामध्ये खऱ्या अर्थानं मुंबईकरांचं आराध्य दैवत आणि मुंबईकरांमध्ये एक वेगळी आपणाला आजचा दिवस आहे तो खऱ्या अर्थानं समाज मनाला बिंबेल असा दिवस आहे. आणि त्यामुळं आपण बघू शकतो की आपण जर माउंट मेरीला किंवा ह्या जत्रा उत्सवामध्ये येत असाल तर अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. पोलीस प्रशासन सतर्क आहे आणि त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारच्या आपणाला किती जरी लोक आली तर इथे या ठिकाणी आपल्याला धक्काबुक्की मिळत नाही, कारण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. आणि म्हणून माउंट मेरीच्या यात्रामध्ये जवळजवळ हजारो लाखो लोकांचा सहभाग आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं घर बसल्या प्रत्येक व्यक्तीला माउंट मेरीचा हा सण उत्सव आहे तो आनंद घेता यावा यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन सीमा राजपूत, समी रिपोर्टर सागर पाटील, बांद्रा.